दादा, काल जे ट्विट केलं त्या संदर्भात काय बोलाल?
पर्यटनाच्या दृष्टीनं पाणबुडीचा जो प्रकल्प आपल्या इथे होणार होता कोकणात, तो अतिशय महत्त्वाचा होता. खूप वर्षापासून, दिवसापासून त्याच्याविषयी तयारी चालू होती. परंतु राज्याचं पर्यटन विभाग आणि त्याच विभागातील एम टी डी सी म्हणजे पर्यटन विकास महामंडळ, म्हणजे प्रशासकीय यंत्रणा आणि हे मंडळ यांच्या समन्वयाच्या अभावामुळं हा प्रकल्प गुजरातला जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. एकीकडे रिफायनरी येण्यासाठी कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण प्रयत्न करताय, विदाऊट परवानगी लोकांच्या जमिनीची पूर्ण चाचणी घेताय आणि एकीकडे पाणबुडीचा प्रकल्प गुजरातला जाऊ पाहतोय. मला ते झोपलेलं सरकार आहे. कोकणाला न्याय द्यायचा न्याय द्यायचा हे कोकणाचे प्रकल्प गुजरातला न्यायचे आणि रिफायनरी आणायच्या, लोकांच्या जमिनी हडप करायच्या. ज्या कोकणाची नैसर्गिक संपत्ती त्याच्यामध्ये पाणबुडीचा प्रकल्प पर्यटनाच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे, परंतु सरकारमध्ये याच्यात समन्वयाचा अभाव आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.